दोन्ही बुवांका बोलणार फक्त पहिलं गाणं त्यांनी सांगितलं नाही की बुवा आता गाणं म्हणा, बैलावरून गाणं म्हणाक सांगितलं नाही. तर पहिला सुरुवातीक गाणं म्हणते मी मगाशी बुवा, म्हणून मी जास्त बोलून घेतले. माका माहिती होता गजर काय तुम्ही दोन्ही बुवा किती पोचलेले असते माका अगोदरपासून माहिती आहे. आणि गजर किती वेळ तुम्ही करशाल आणि माका देशाल की नाही ही माका पहिलीच कल्पना होती. त्यामुळे मी त्या पद्धतीतच तरी कमी वेळ घेतले. ह्यांनी जरा जास्तीच घेतला नाही. तू गेलो काय बघा आधी. तकडे तकडे काळोखात असू दे. <clears throat> एवढा मी काय तुमच्यासारख्या फक्त त्यांनी विचारलं नाही काय माका की स्विमिंग टँका पाणी 5000 लिटर असतं तर 7000 2000 कसा वाढता, तर माका विचारता माका काय माहिती कसा वाढता. तर मी पुढे सांगितले पोहणाऱ्यांची कमाल, कारण कलियुग आहे बुवा, कलियुगाचो विषय माका सांगूचो होतो. पण मी लोके बुवा तुमका असं विचारते, तुम्ही पहिल्या सुरुवातीकच त्यांका गुंडू बुवांका बोललास की बायकोपेक्षा सुद्धा माका त्यांनी छळला ना. ह्या बोलण्याचो अर्थ माका काय तो कळलो नाही. जसा तुमका स्विमिंग टँकचा कळला नाही ना, तसा गुंडू बुवान माका बायकोपेक्षा छळला ना. ते जांभे उग लागले. रात्रीचे पण येतात यांच्याकडे छळू, बायकोपेक्षा छळला. ह्यो काय उडवतेच ताच विचारते या, काय विचारून उपयोग नाही. पाडत्या गळ्यात पाणी काय म्हणतात, किती बोला काय करा तुम्ही, जा काय करणार ता तुमच्या दोन्ही बुवांच्यात हिंमत नाही बुवा पब्लिक भजन रसिक थांबवण्याची. जर मी तिसऱ्या नंबर का नसतंय ना, कदाचित तुमच्या दोघांपैकी एक असतो त्याच्यातलो एकही माणूस दिसलो नसतो. ह्या बुवा मी समोर सांगतोय या चिंदर गावात ही गोष्ट खरी आहे ना, दोघांपैकी एक जरी असतो तर याच्यातलो एकही थांबलो नसतो. इतका प्रेम बुवा माका माहिती आहे ना माझ्यावर किती प्रेम आता. आणि तीच शाळा बुवा तुम्ही केलास दोघांनी. आणि जरा गजरात दोघांनी त्यांनी 35 घेतल्याबरोबर यांनी 40 घेतला नाही एका गजर, नाही तर शाप कांडाप काढला असते दोघांचा. पण तर प्लॅनिंग तुम्ही केलास, माका तसाही कांडाप काढता येता. पण मी सध्या काय असल्या गोष्टी सोडून दिलो कांडाप काढूचे. आपण म्हटलं मनोरंजनाकडे वळूया.
खूप ह्या माणसाक ते इतको छळलंय मी ना, तिने छळला नसत इतको छळलंय मी ह्या माणसाक. लांबड्या बिंबड्या काय वाटत म्हण, इतक्या आमचा दोघांचा पेटायचा. पण मी तो गोष्टी सोडले. आपण म्हटलं मनोरंजन, आपण कसा चंद्रकांत कदम बुवा, परशुराम पांचाळ बुवा, वामन कोपकर बुवा, त्यांनी जसं चांगलं काम केलं तसं आपणही तसं करूया. उगाच असली फालतूगिरी करण्यात म्हटलं काय अर्थ नाही. तुझा कसा ह्या तुका येत नाही काय, तुझा ह्या नको, महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र माझं गाणं तू काच म्हटलं, तो झालेलो विषय कधी तकडे तो हय चिंद्रात काय ते का करूचा काय हा? तिकडे मारा ना, तिकडे काय झालो तर तो विषय संपलो. हय चिंद्रात
नशीब आमच्याकडे बसतच आधी.
आता बसतच ना, आता तुमच्या मांडीवरच बसाची वेळ येईल. काय तर माकाही लेटर इला, मी त्यापासून सोडून दिलं. होय ना, आपण कसं थोडीशी मग ताच सांगते, सलाम करण्यापेक्षा 500 जास्त येईल. असू दे बुवा, या ठिकाणी बैलावरून गाणं म्हणाक सांगितलं मी, त्यामुळे <clears throat> जास्ती आता माझो इलाज नाही. समजा वेळ असतो तर मी याच्यापेक्षा बोलू शकते, मी किती बोला शकते आणि माझी काय कॅपॅसिटी आहे, माझी काय ओळख आहे ती अख्ख्या महाराष्ट्रात माहिती आहे. ह्यांनी सांगण्याची दोघांनी काही एक गरज नाही आहे. त्यामुळे ते थोडे माझ्यावर जळतच सुद्धा असं नाही, जळा तुम्ही ना त्याचा बरा. पण मी काळू बिळू पडले याच्यात तुमका काय फरक पडता? माझ्याकडे लगीन करणार हा, पुढे काय माती खाऊची हा? बरे ना, काळू तर काळू, आम्ही हाव ते हाव, तसा परमेश्वरान घडवलेली. आणि ट्रेनमध्ये बुवा एकदा जाऊन बघितले नाही, हात पोचत नाही म्हणून सांगितले, अनुभव घेतलो. आता मी ट्रेनने ना, आता मी विमानाचा प्रवास माझा. मी आता बारी असली की विमान बुक असतं आपलं. हा, फक्त क्रॅश होता नाही. विमान बुक असा नाही, कागदाचा कागदाचा.
क्रॅश
होय होय हो, दोघे लय भारीच आहेत ते. विटंबना म्हणजे इतकी केल्याने, म्हणजे त्यांनी केले सांगितलेल्या ह्यो बुवा आणखी हे देता, तो असा असा म्हणा होतो, तो म्हणे ना तू गप्प बस ना, माझ्या देवगडवालो असना, थोडी तरी माझी ही ठेवची. आणि तुमका बरे गुगल पे वर ना माझो भंगलो फुटलो गुगल पे तो आपटीनसो राग येतो कोण मराक आमका कोण तुमकाच गुगल पे सगळे मला 500 दिलेले आहेत, ह्यो सांगता असे असे आणि 100 दिलेले आहेत. मी बघते माझो गुगल पे उघडून तो कोणाक घाम फुटत नाही, तो आपटून फोडीन सो. म्हणून तर मोबाईलचा मी त्या बाथरूम मधला सांगते ना, तर त्याच्यासाठी कंटाळलंय त्या मोबाईलला, कळला.
वेळची ते आता तिकडे 100 आता तिकडे कोणाकडे ते भारी चालू आहे, मग त्याका घाम फुटता, मरा दे बसलो त्याका देऊया 100. मी असं कोणाक सांगत नाही, त्यामुळे काय आहे देतील तर घ्यायचा. हे आता 500-700 रुपये आणि मी माझे मनोज हडकर साहेब त्यांच्यावरनं 2 ओळी तरी म्हणणार आहे, माका माहिती आहे ते 500 रुपये माझे ठरलेलेच. तुमका बुवा सांगायचा लागला थंय ना राणे साहेबांवर म्हणा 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 असं जेव्हा 10 वेळा सांगितलं आणि मला 2-4 ही गोष्टी बोला नको ना, घ्यावा ना साहेबांचा, बरोबर ना? काय तेवढं बोलायचं कमी करा, मी ताच करणार आहे आता. बोलायचं थोडं कमी करूया, त्यांनी जी काय फरमाईश केलं नाही ती पुरी करूया ना. आणि माका कृष्ण लिहूक येत नाही असं तुम्ही म्हणता, बुवा कॉमर्स साईड घेऊन 12वी झालेलो माणूस आहे. Commerce, accountancy, book keeping in accountancy माहिती आहे काय? प्रॉब्लेम टॅली करताना केस घालवले खाऊ ना या ते टॅली कच काय करतात आता तुमका ना, ते विद्यापीठात शिकलेले ते कॉमर्स साईड आहे ते, ते आर्ट साईडवाल्यांना नाही माहीत, त्याला BCom व्हावं ते विषय वेगळं होत. ह्याका काय धड काय BCom, एका शाळेत पोचू का अख्खी वाडी जाय.
नाही चुकला तुझा, परत सांग.
नको रिपीट नको मारा ना, सारख्या सारख्या तास काय, एक तर 25 मिनिटं दिलेली आहे, मी तेवढ्याच मिनिटात काढणार. उगाच आपल्या काहीतरी त्यांनी तर बाराच केलं नाही, कोण पैसे देईना तेव्हा जोराकच इले. आणि जेव्हा देव केलं मी आता आटपतोच घेतो, म्हटलं काय माणूस असा पहिल्यांदा काय हे सांगतात ते रामाजी तुम्ही काय सांगतास काय, म्हणजे आमका सगळा माहिती आहे बुवा, आपण सगळ्यांनी समजा अध्यात्म हे झोपती त्या कागदा सगळ्यांनीच जर आम्ही अध्यात्म, म्हणून मी जरा वेगळं ट्रॅक बदललंय. तुम्ही सांगतास ट्रॅक बदल, मग आणखी काय आता आडवो रवा, आणखी काय करू माका सांगा. बरं 15 मात्रेचं नोटेशन माझ्या गुरूंचा घेतलंय, जयराम बुवांचा. बुवांकही माहिती आहे मुरलीधर ही अशी नोटेशन बुवा कोणची तरी नाही तयार घ्यायला. चंद्रकांत तिर्लोटकर बुवा या नोटेशन म्हणतात ना, तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट यूट्यूब चालू आहे कोणाची म्हणतात, म्हणजे मी काय असो सुटारू बैल वाटलंय काय, मी खायच्या पण ह्याच्यावर जायचा खायचा. हो भारी नाही तर का, माका विचारतं ते आंगडेवाडीत घेतलंस का बुवा. भराडी आईचा कवच आया स्पर्धेत आपल्या त्या जत्रेक एकत्र फिरत होता, त्याच जत्रेक त्यांका खोटा त्यांचं इतक्या नशीब फळफळला, त्यांका घोडो लागलो.
लागलो की नाही ते असे आपण रिंग टाकतो त्याच्यात. नाही नाही, तुम्ही होताच की हा?
मी नाही, मी नाही केलंय ना. तुका मी गाढव बघूया. कुणकेश्वरात गाढव फक्त ये.
काय तू आम तुकशा किती पण भारी आहे भारी. यो विषय वेगळो बुवा, जत्रे बित्रेचो विषय नाही किंवा कुणी दिलेला बिलेला नाही, ह्या सगळा प्रगती आहे आणि ती महत्वाची. आज सांगण्याचा तात्पर्य एवढा, या सगळ्या माझ्या चिंदर गावातल्यांका माहिती असत किंवा तुमकाही माहिती असत. एका वेळी माझी अशी कंडिशन होती बुवा, जॅकेट खायचा शर्ट घातलेला कसा बटना लावले की नाही ही माका कळत नव्हती, इतकी कंडिशन माझी होती बुवा. मी या भूमीत सांगते चिंदरच्या, पण ह्या 2 दिवसापूर्वी बुवा तुमका कॉल करून मी खयच्या प्रगतीपर्यंत गेले तर तुमका सांगितलं, बरोबर ना? म्हणजे ही प्रगती हा, कारण एका व्यसनात मी होतोय त्याच्यातनं बाहेर येलोय. आज 7-8 वर्षे झाली मी ह्यांच्यापेक्षा सुद्धा माझं नाव आहे. मी दुपारचे सुद्धा बारी करते, बुवांका माहिती आहे. काल दुपारी नांदगावात डबल बारी करून मी ह्यांच्याशी तिरंगी सामनो वैभववाडीत केलो. म्हणजे ही प्रगती आहे बुवा, बरोबर ना? त्यामुळे ह्या जत्रे बित्रेतला आणि असंही ना कोणी देतं ते घेऊ काय, लहान पोरांची माका हगीत सुद्धा होतं. तो माझो विषय आहे ना, तो माझो विषय आहे. मी मूर्तीच अशी घडवली आहे. तुम्ही तर सांगतास ढेंगात न जाताना सँडविच करीन म्हणून, इतकी खाऊ गोष्ट मान वर करीन अशी ना, मस्तकात कळ जाऊ काही गोट्या गोट्या गोट्या. ओके, थोडक्यात उडवतो त्यांचा बारा मराने म्हणतो. काय असताना आज चांगल्या किंमत बुवा राहुली नाही. एवढी दोघांनी पण 15 मात्रेची नोटेशन म्हटली, मग कुणी 500ची नोट देऊक नाही होती त्यावेळी, पण त्या माणसाक तिकडनं 500 गुगल पे 1000 आलेले आहेत. म्हणजे आज चांगल्या किंमत रवली नाही, फाटक्या किंमत वाढली आहे. चांगली पॅन्ट घेऊन गेलास तरी 1000 आणि ढोपरावर भोका पडलेली 2000, होय ना? म्हणजे फाटलेल्याची किंमत आज वाढली आहे. ही परिस्थिती आहे. या ठिकाणी बैलावरून गाणं मनात सांगितलं. जाईल तिथल्या अड्ड्यावर आमच्या राजाची हवा, जाईल तिथल्या अड्ड्यावर आमच्या राजाची हवा. अनिल हडकर करतोय दावानी बिंदास लाखात बक्षीस लावा. अनिल हडकर करतोय दावानी बिंदास लाखात बक्षीस लावा.
अनिल हडकर करतोय दावानी बिंदास लाखात बक्षीस लावा. जाईल तिथल्या हवा, जाईल तिथल्या अड्ड्यावर आमच्या राजाची हवा. अनिल हडकर करतोय दावानी बिंदास लाखात बक्षीस लावा.
अनिल हडकर करतोय दावान बिंदास लाखात बक्षीस लावा. अनिल हडकर करतोय दावान बिंदास लाखात बक्षीस लावा.
जाईल तिथल्या अड्ड्यावर आमच्या राजाची हवा. जाईल तिथल्या अड्ड्यावर आमच्या राजाची हवा.
अनिल हडकर
करतोय दावान बिंदास लाखात बक्षीस लावा.
अनिल हडकर करतोय
दावान बिंदास लाखात बक्षीस लावा.
अनिल हडकर करतोय दावान बिंदास लाखात बक्षीस लावा.
शॉर्टकटमध्ये राणे साहेबांसाठी शॉर्टकट शॉर्टकट पटकन घेत जाते, कारण माका मन त्या ह्या हडकर साहेबांवर सुद्धा म्हणायचा
हॅलो.
मी म्हटलं तिकड न्याय लोक केला का. निलेश नितेश निलमताई सोबतीला लाभले, नारायण नाव जणू चहू बाजू गाजले, चहू बाजू गाजले. कोकणच्या विकासाला दादा पुढे धावले, कोकणच्या विकासाला दादा पुढे धावले, कोकणच्या विकासाला दादा पुढे धावले.
निलेश नितीश नीलमताई सोबतीला लाभले, नारायण नाव जणू चहू बाजू गाजले. निलेश नितेश नीलमताई सोबतीला लाभले, नारायण नाव जणू चहू बाजू गाजले, चहू बाजू गाजले. कोकणच्या विकासाला दादा पुढे लावले, कोकणच्या विकासाला दादा पुढे लावले, कोकणच्या विकासाला दादा पुढे लावले.
नाराज होते शिवसेनेत, बाहेर पडले एका झटक्यात, हात भाजपशी मिळविला. महसूल मंत्री एका क्षणी दादा मुचे जाहले, महसूल मंत्री एका क्षणी दादा मुचे जाहले, दादा मुचे जाहले.
कोकणच्या विकासाला दादा पुढे लावले, कोकणच्या विकासाला दादा पुढे लावले, कोकणच्या विकासाला दादा पुढे लावले.
सोबतीला लाभले,
नारायण नाव जणू चहू बाजू गाजले. निलेश नितेश नीलमताई सोबतीला लाभले, नारायण नाव जणू चहू बाजू गाजले, चहूबाजू गाजले. कोकणच्या विकासाला दादा पुढे धावले. कोकणच्या विकासाला दादा पुढे धावले. कोकणच्या विकासाला दादा पुढे धावले.
या ठिकाणी सन्माननीय मनोज हडकर यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे, धन्यवाद. चिंदर वसलं डोंगर किनारी, लीला निसर्गाची न्यारी. चिंदर वसलं डोंगर किनारी, लीला निसर्गाची न्यारी. या चिंदर गावचा हिरा, या चिंदर गावचा हिरा, मनोज हडकर लय भारी. या चिंदर गावचा हिरा, मनोज हडकर लय भारी. या चिंदर गावचा हिरा, मनोज हडकर लय भारी.
चिंदर वसला डोंगर किनारी, लीला निसर्गाची न्यारी. चिंदर वसला डोंगर किनारी, लीला निसर्गाची न्यारी. या चिंदर गावचा हिरा मनोज हडकर लय भारी. या चिंदर गावचा हिरा मनोज हडकर लय भारी. या चिंदर गावचा हिरा मनोज हडकर लय भारी.
नाही कुणाशी वाद, संकट काळी घालावी साथ.
संकटकाळी घालवी साथ, संकटकाळी घालवी साथ.
राणे साहेबांनी दिलं भाजपचं भूषण.
भाजपचं भूषण, भाजपचं भूषण.
चिकाटी आणि हुशारी, सलाम मित्राचा या संसारी. चिकाटी आणि हुशारी, सलाम मित्राचा या संसारी.
या चिंदर गावचा हिरा मनोज हडकर लय भारी. या चिंदर गावचा हिरा मनोज हडकर लय भारी. या चिंदर गावचा हिरा मनोज हडकर लय भारी. चिंदर वसला डोंगर किनारी, लीला निसर्गाची न्यारी. चिंदर वसला डोंगर किनारी, लीला निसर्गाची न्यारी. या चिंदर गावचा हिरा मनोज हडकर लय भारी. या चिंदर गावचा हिरा मनोज हडकर लय भारी. या चिंदर गावचा हिरा मनोज हडकर लय भारी.
नको रे कोणा खसो यो काळ किलो असो. नको रे कोणा खसो यो काळ किलो असो. नको रे कोणा खसो यो
काळ किलो असो. नको रे कोणा खसो यो काळ किलो असो. नको रे कोणा खसो यो काळ किलो असो.
ही महागाई वाढली.
कशी, पोरा टोरा जगतली कशी.
पोरा टोरा जगतली कशी, पोरा टोरा जगतली कशी.
महागाई वाढली बुवा. ह्यो जयराम गाडी बुवांचो भजन हा, किर्लोस्कर बुवांचो बुवा. हे अपना आहे अपना. ही महागाई वाढली कशी, पोरा टोरा जगतली कशी.
पोरा टोरा जगतली कशी, पोरा टोरा जगतली कशी.
धान्य खातात उंदीर घुशी, आमच्या उपाशी मरतात म्हशी.
आमच्या उपाशी मरतात म्हशी, आमच्या उपाशी मरतात म्हशी.
काय काय सांगून माझो बसलो घसो.
यो काळ किलो असो, नको रे कोणाक हसो, यो काळ किलो असो, नको रे कोणाक हसो, यो काळ किलो असो.
रीत बघा शाळकरी पोरांची, चेष्टा करतात मास्तरांची.
चेष्टा करतात मास्तरांची, चेष्टा करतात मास्तरांची.
रीत बघा. श्रीवल्ली, श्रीवल्ली खरोखरच माझी कुठेही बुवा बारी असली तरी ते असायचे आणि खरोखर त्यांना श्रद्धांजली म्हणून एक ध्रुवपद मी माझ्याकडून त्यांच्यासाठी गाणं कुठचं म्हणणार नाही, पण त्यांना श्रद्धांजली म्हणून एक ध्रुवपद तरी मी त्यांना म्हणणार. कारण मालवणला बुवा आत्ताच आमची बारी झाली, आमच्या स्वतः त्या म्हणजे कुठे बारी होती वायरीत ते आम्हाला माहिती नव्हती. स्वतः सांगितलं ना त्या माणसानं की मी तुमका नेते त्या जागेपर्यंत. आमच्या गाडीतून बसून केळुसकर बुवा माझ्याशी जोडीला होते आणि वायरीत तिथे त्या जाग्यापर्यंत अगदी आम्ही कायच नाही त्याच माणसांबरोबर त्या जागेपर्यंत नेऊन पोचवलं. येताना बुवा त्या माणसानं माझ्यासाठी सुकटासुद्धा माझ्यासाठी दिला आणि ते माका वाटतं त्या अशा बोटीवर कुठच्या तरी कामाक होते. स्वतः बुवा त्यांनी सुकटासुद्धा नेलेली मी त्यांच्या हातची खाल्लेली आहे मी. त्यामुळे त्यांना एक श्रद्धांजली म्हणून एक ध्रुवपद माझ्याकडून. नियतीने तो डाव साधला, घाव घातला काळाने. नियतीने तो डाव साधला, घाव घातला काळाने. सचिन आम्हा सोडून गेलास, वाटे आम्हा सुने सुने. सचिन आम्हा सोडून गेलास, वाटे आम्हा सुने सुने. सचिन आम्हा सोडून गेलास, वाटे आम्हा सुने सुने.
नियतीने तो डाव साधला, घाव घातला काळाने. नियतीने तो डाव साधला, घाव घातला काळाने. सचिन आम्हा सोडून गेला, वाटे आम्हा सुने सुने. सचिन आम्हा सोडून गेला, वाटे आम्हा सुने सुने.
चिंदर गावचे रहिवासी होता, सेवा केली
सेवा केली देवाची, सेवा केली देवाची.
रामेश्वराच्या चरणापाशी भक्ती वाहिली सुमनांची.
भक्ती वाहिली सुमनाची, भक्ती वाहिली सुमनाची.
पाठीशी उभे घरच्यांच्या झुंजारते तुमचे बाणे. पाठीशी उभे घरच्यांच्या झुंजारते तुमचे बाणे.
सचिना आम्हा सोडून गेला, वाटे आम्हा सुने सुने. सचिना आम्हा सोडून गेला, वाटे आम्हा सुने सुने.
भजनाचे तुम्ही दर्जी होता, ताला सुरांची होती जाण.
तालासुरांची होती जाण, तालासुरांची होती जाण.
भजनाचे तुम्ही दर्जी होता, ताला सुरांची होती जाण.
तालासुरांची होती जाण, तालासुरांची होती जाण.
श्रीवल्लीच्या गाण्यावरती केला होता तुम्ही नाच.
केला होता तुम्ही नाच, केला होता तुम्ही नाच.
श्रीवल्लीच्या गाण्यावरती केला होता तुम्ही नाच.
केला होता तुम्ही नाच, केला होता तुम्ही नाच.
भजन ऐकण्या बुवांचे धावला नित्य नेमाने. भजन ऐकण्या बुवांचे तुम्ही धावला नित्य नेमाने.
सचिना आम्हा सोडून गेला, वाटे आम्हा सुने सुने. सचिना आम्हा सोडून गेला, वाटे आम्हा सुने सुने.
नियतीने
तिने तो डाव साधला, गाव घातला काळाने.
घातला काळाने.
तिने तो डाव साधला, गाव घातला काळाने. सचिना आम्हा सोडून गेला, वाटे आम्हा सुने सुने. सचिना आम्हा सोडून गेला, वाटे आम्हा सुने सुने. सचिना आम्हा सोडून गेला, वाटे आम्हा.
सुने सुने. रीत बघा शाळकरी पोरांची, चेष्टा करतात मास्तरांची.
चेष्टा करतात मास्तरांची, चेष्टा करतात मास्तरांची.
फॅशन काय विचारतात त्यांची, फॅशन काय विचारतात त्यांची. पास काय होतली ती कर्माची.
पास काय होतली ती कर्माची, पास काय होतली ती कर्माची.
काय काय सांगन माझं बसनो बसो.
यो काळंती जो असो, नको रे कोणा कसो. यो काळंती जो असो, नको रे कोणा कसो. यो काळंती जो असो.
एकी नाही आमच्या कोकणात. बघा एवढं पूर्ण गजर म्हटलंय तर माझ्याकडे डायरी बघितलास, तुमची डायरी नाही कागद नाही, या मेमरी कार्ड या माणसाची ती बॅग भरलेली आहे. मग हे म्हणा म्हटलं की बॅगेतली डायरी काढतात, हई काही नाही, बॅग नाही काही नाही. एकी नाही आमच्या कोकणात भांडणं तंटे गावागावात.
भांडणं तंटे गावा गावात, भांडणं तंटे गावा
एकमेकावर वगीच मारतात, पैसो घालवतात ते कोर्टात.
पैसो घालवते ते कोर्टात, पैसो घालवते ते कोर्टात.
एकमेकावर वगीच मारतात, पैसो घालवतात ते कोर्टात.
पैसो घालवते ते कोर्टात, पैसो घालवते ते कोर्टात.
काय काय सामान माझं बसलो घसो.
यो काळ किलो असो, नको रे कोणा खसो. यो काळ किलो असो, नको रे कोणा खसो. यो काळ किलो
असो. बस ना. सत्यनारायणा दयासागरा मजवर कृपा करी, मजवर कृपा करी ठेवितो मस्तक चरणावरी. सत्यनारायणा दयासागरा मजवर कृपा करी, मजवर कृपा करी ठेवितो मस्तक चरणावरी.
सत्यनारायण दयासागरा मजवर कृपा करी, मजवर कृपा करी ठेवितो मस्तक चरणावरी. सत्यनारायण दयासागरा मजवर कृपा करी, मजवर कृपा करी ठेवितो मस्तक चरणावरी.
कान्हा रे गोविंदा गोविंदा गोपाळा. कान्हा रे गोविंदा गोविंदा गोपाळा.
कान्हा रे गोविंदा गोविंदा गोपाळा. कान्हा रे गोविंदा गोविंदा गोपाळा.
गोविंदा गोपाळा गोविंदा गोपाळा.
गोविंदा गोपाळा गोविंदा गोपाळा.
गोविंदा गोपाळा गोविंदा गोपाळा.
गोविंदा गोपाळा गोविंदा गोपाळा.
कान्हा रे गोविंदा गोविंदा गोपाळा. कान्हा रे गोविंदा गोविंदा गोपाळा.
कान्हा रे गोविंदा गोविंदा गोपाळा. कान्हा रे गोविंदा गोविंदा गोपाळा.
श्री सत्यनारायण श्री रंगदेवता
महाराज, माते.